शिवसेना प्रभारी दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ व चेअरमन हुतात्मा सहकारी दूध संघ वाळवा, तसेच संचालक पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी साखर कारखाना वाळवा, युवा नेते माननीय गौरव भाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते अमीर वसुद्दीन हवलदार भैया.
एम एस मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वच्छ औसा अभियानास प्रतिसाद, अधिकारी कर्मचाऱ्यासह नागरिकांचा सहभाग. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम अंतर्गत औसा शहरात माझा औसा स्वच्छ औसा उपक्रमांतर्गत प्रत्येक शुक्रवारी सेवाभावी संस्था, नागरिक व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याचा सहभाग घेऊन प्रभावीपणे स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता तहसीलदार घनश्याम अडसूळ, उपविभागीय पोलीस अधिकारी कुमार गोसावी, औसा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी, शहरातील पत्रकार, ज्ञान पंढरी मॉर्निंग वॉक ग्रुपचे पदाधिकारी यासह अनेकांनी या अभियानात उत्स्फूर्त सहभाग घेतला. औसा शहरात पंचायत समितीच्या परिसर सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वच्छ करून घेतला. रमजानच्या पवित्र महिन्यात सुरू असल्यामुळे धार्मिक स्थळांची स्वच्छताही करण्याचा उपक्रम हाती घेण्यात येत आहे. यावेळी औसा नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना तहसीलदार घनश्याम अडसूळ यांच्या हस्ते गणवेश भेट देण्यात आला. माझा औसा स्वच्छ औसा उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने शहरात स्वच्छतेचा संदेश चांगल्या प्रकारे देण्यासाठी प्रशासन व नगरपालिका प्रशासनास यश येत असल्याचे दिसून येते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.